लालबागच्या राजाच्या सुवर्ण अलंकारामध्ये अजून एक भर पडलेली आहे. लालबागच्या राजाचा एक अप्रतिम मुकुट या ठिकाणी तयार आहे. रिलायन्स फाउंडेशनतर्फे आलेला वीस किलो सोन्याचा हा मुकुट आणि पाचूने मढवलेला, त्यामुळे लालबागच्या राजाच्या अलंकारामध्ये आणि लालबागच्या राजाच्या रूपामध्ये देखील भर पडलेली आहे आणि त्याचा आनंद नक्कीच लालबागच्या राजाच्या समस्त भक्तांना होणार आहे.
धन्यवाद. ganpati Bappa Morya. लालबागचा रायाचा विजय असो. तर मंडळी, सर्वांना आतुरता असलेली लालबागचा रायाचा फर्स्ट लुक आता थोड्याच वेळात आपण पाहणार आहोत. आता आपण पाहणार आहोत लालबागचा रायाचा फर्स्ट लुक, लालबागचा रायाचा साजेसा असणारा देखावा आणि कसा असणार आहे, चला पाहूया. ही बघा आकर्षक अशी रोषणाई, विद्युत रोषणाई, लाइटिंग बघा, विद्युत रोषणाई आकर्षक अशी सजावट. राजा आरास.
आनंद होतोय आणि या लालबागच्या राजाच्या एक्क्याण्णव वर्षाच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि याही वर्षी मोठ्या प्रमाणात लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्याकरता जगभरातून भाविक येतील आणि त्यांची संपूर्ण दर्शनाची व्यवस्था करण्याकरता लालबागच्या राजाचे कार्यकर्ते या ठिकाणी दहा दिवस दिवस रात्र झटणार आहे. लालबागच्या राजाच्या सुवर्ण अलंकारामध्ये अजून एक भर पडलेली आहे. लालबागच्या राजाचा एक अप्रतिम मुकुट या ठिकाणी तयार आहे. रिलायन्स फाउंडेशनतर्फे आलेला वीस किलो सोन्याचा हा मुकुट आणि पाचूने मढवलेला, त्यामुळे लालबागच्या राजाच्या अलंकारामध्ये आणि लालबागच्या राजाच्या रूपामध्ये देखील भर पडलेली आहे आणि त्याचा आनंद नक्कीच लालबागच्या राजाच्या समस्त भक्तांना होणार आहे.
धन्यवाद. तर आपल्या समोर आहे लालबागच्या राजाचा मूर्तिकार. आता ह्या वर्षीचा तुम्ही देखावा केलेला आहे.
अ, यंदा हे आमचं एक्याण्णव वर्ष आहे आणि यंदा बघताय की तुम्ही अ, राजाला आम्ही मयुरासन केलं आहे आणि परत यांना नवीन मुकुटही आहे, त्यामुळे बाप्पाचं रूपही आज खुललं गेलं आणि छान सुंदर असं पितांबर नेसलं आहे. तुम्ही हे सगळं पूर्ण ते सेट डिझायनिंग पण खूप सुंदररित्या केलं आहे. तर सगळे लोक आपल्या कलेचा आनंद घेत आहेत.
लालबागचा राजाचा
विजय असो.
तर समोर दिसते आहे ही बघा, ही रांग आहे. ही रांग कॉटन ग्रीन स्टेशनवरनं तुम्ही आलात तर आंबेवाडीत उतरा, आंबेवाडीतून ही रांग येते सरळ अशी. ही बघा, ही अशी रांग येते समोर येते, ही बघा, हां, ही सा रांग अशी सरळ येते आणि समोर तिकडे जाते, समोर तिकडे झिगझॅग आहे आणि तिकडनं पुढे ते लालबागच्या राजाचे चरण स्पर्श इकडे जाते. लालबागचा राजा चरण स्पर्श रांग ही बघा, तिकडनं सुरू होते अशी लालबागचा राजा चरण स्पर्श आणि इकडे. तर ही बघा, ही लालबागच्या राजाची रांग अशी इथून झिगझॅगवरनं उतरली तर इकडनं खाली उतरते आणि इकडे झिगझॅगमध्ये आतमध्ये उतरते. तर झिगझॅग रांगेतून आले ते बघा, इथून सरळ लालबागच्या राजाच्या दिशेने जाते, लालबागच्या राजाच्या इकडे चरण स्पर्श जाते. ही बघा, तर इकडनं उतरते आणि बघा इकडनं अशी पुढे जाऊन हे बघा, ही इकडनं अशी पुढे जाते. ही बघा, वरती फॅन जागोजागी फॅन आहे, व्यवस्था आहे पहा, ती अशी पुढे जाते. आणि हे लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाचं झिगझॅग लाईन आहे, ते पहा, हे झिगझॅग लाईन आहे लालबागच्या राजाच्या मुखदर्शनासाठी. हे मुखदर्शनासाठी भाविक येतात, ज्यांना मुखदर्शन करायचं असेल. ही बघा, ही मुखदर्शनाची रांग आहे. तर अधिकारी आलेत ते सर्व. लालबागचा राजाचा विजय असो. तर लालबागचा राजाचा प्रथम दर्शन आपण पाहिलं. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लालबागचा राजाचा कमेंट टाकायला विसरू नका. असेच कनेक्ट राहा. लालबागच्या राजाचा विजय असो. ही शान कोणाची? लालबागच्या राजाची.